नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठलीही कटिंग स्टिचिंग न देता एक morning routine शेअर करणार आहे माझं, म्हणजे पहाटे 5 पासून तर सकाळच्या 9 8:45 पर्यंतचं. तर म्हणजे ज्या ताईंना मॅनेज करता येत नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ युजफुल ठरेल, कारण की मला एक दोन दिवस म्हणजे अगोदर कमेंट येत होत्या की तुम्ही मॅनेज कसं करता किंवा म्हणजे तुमचं time management कसं करता तुम्ही किंवा वेळ कसा काढता तुम्ही या कामासाठी, YouTubeसाठी म्हणा किंवा व्हिडिओ शूट करणं, कटिंग स्टिचिंग, त्यासाठी पण बराच वेळ जातो. तर मी हे तुम्हाला म्हणजे कटिंग स्टिचिंगच्या व्यतिरिक्त पण मला घरातली पण इतर कामं असतात आणि ते रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. म्हणजे पूर्ण तर नाही केलं दिवसभराचं, कारण की ते मी करू पण शकत नाही, कारण की कुठं कुठं कॅमेरा लावणार आहे, कुणी मदतीला पण नसतं कॅमेरा सेट करायला वगैरे, सगळं एकटीने मॅनेज करायचं म्हटलं ते पॉसिबल होत नाही. तर मला जेवढं शक्य झालं तेवढं मी शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहाटे 5ला उठते मी, पण त्यानंतर व्हिडिओ शूट केला, कारण की नंतर माझ्या लक्षात आलं तुमच्यासोबत morning routine शेअर करावं, पण तोपर्यंत मी काय काय केलेलं आहे अगोदर ते दाखवते.
इकडे माझं काय काय झालं आहे दाखवते मी तुम्हाला तोपर्यंत. बघा, भाजी बनवून झालेली आहे, पीठ पण मळून झालं आहे आणि इकडं दूध पण तापलं आहे. आणि आता मी इथे गॅस ऑन केलेला आहे आणि लाटीतच होते चपात्या, म्हटलं तुम्हाला दाखव. तर पिल्लूचा डब्यात पण भरून ठेवली. चला आता सुरुवात करते.
तर बघा, पहाटे 5ला उठल्याच्या नंतर मी अगोदर भाजी केली, त्यानंतर दूध तापलं, पुन्हा मी स्वतः दात घासून एक लाडू असतो माझा पौष्टिक लाडू आणि एक कपभर दूध ते पिले, कोमट पाणी पण पित असते मी एक ग्लास अगोदर. आणि त्यानंतर मग तुमच्यासोबत रुटीन शेअर केलं. म्हणजे तोपर्यंत एवढं करूपर्यंत 6:45 झाले होते, 5 सव्वा पाचच्या नंतर उठल्याच्या नंतर. आणि त्यानंतर मग तुम्हाला रुटीन शेअर म्हणजे दाखवायला सुरुवात केली, कारण की कॅमेरा लावायचं माझ्या लक्षातच नाही आलं अगोदर, त्यामुळे पण झालेलं दाखवलं. आणि थंडीचे दिवस आहेत त्यामुळे स्वेटर, कानाला स्कार्फ वगैरे बांधलेला आहे मी, कारण की खूप थंडी आहे डिसेंबरमध्ये. आता मी कधी शूट केलं हे 13 डिसेंबरला, तुम्हाला हा व्हिडिओ कधी येतोय माहीत नाही, 1-2 दिवस इकडं तिकडं होऊ शकतात. तर हा 13 डिसेंबर 2024ला मी व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि आता माझी इथं चपात्या पण चालू झालेल्या आहे. किचन वाटा आहे, पण मला आहे ना उभं राहून पाय खूप दुखतात, कंबर पण दुखते, त्यामुळं मला खाली बसूनच चपात्या कराव्या लागतात, म्हणजे पाय उभं राहून राहून दुखतात. त्यामुळं मग मी खालीच गॅस घेऊन चपात्या करत असते, म्हणजे जास्त वेळ जर लागणार असेल तर त्यासाठी मी गॅस खालीच घेत असते. तर अशा प्रकारे मी या पूर्ण चपात्या आहेत त्या करून घेते, कारण की मला 7 वाजता पाणी येतं आमच्या तिकडं ग्रामपंचायतचं नळाला, मग ते पाणी भरायचं असतं, ते अर्धा ते पाऊण तास चालतं. त्याच्या आत माझ्या चपात्या झाल्या पाहिजे करून. 7 किंवा सव्वा सातला पाणी येत असतं रेग्युलरली. आणि मिस्टर घरी असले तर मदत करतात कधी कधी, आणि ते बी त्यांच्या मूडवर असतं, मूड चांगला असलं तर आहे, आणि आपण जर ओरडा आरडा झालेला असला अगोदर तर ते काय हात लावणार नाही. तर असंच असतं काहीसं. तर मी पूर्ण चपात्या आता हे करून घेते आणि पुढचं पण रुटीन तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल. आणि शक्यतो लवकर उठलं ना तर लवकर कामं पटपट होतात.
7 वाजायच्या आत जर स्वयंपाक झाला ना मग पुढचं काम कसं लवकर लवकर होतं. 10-11 वाजेपर्यंत पूर्ण कामं होऊन जातात, 11च्या आत तरी.
तर बघा मैत्रिणींनो, माझे पूर्ण चपात्या बनवून झालेल्या आहेत. आता हे पूर्ण गॅस वगैरे पुसायचं, हे पीठ उरलेले ठेवून द्यायचं, भाजी पण काढून द्यायची, बाहेर नळाला पण पाणी आलेलं आहे.
तर चपात्या करूपर्यंत मला 7 वाजून गेले होते, म्हणजे 10-15 मिनटं. आता मी काय घड्याळ बघितलं नव्हतं आणि त्यानंतर गरम व्हायला लागलं होतं, कारण की गॅस पुढे होतं, त्यामुळे मग जर्किंग काढून ठेवलं, स्कार्फ काढून ठेवलं आणि गॅस पण क्लीन करत आहे. नंतर पुसणार आहे, फक्त खालचं एक तात्पुरतं करून घेते. गॅस पण वरती ठेवून दिला. आता पाणी भरायला जायचं आहे, पण तोपर्यंत जेवढं होईल तेवढं करून घेतलं इथलं. मग पाणी झाल्याच्या नंतर हे राहिलेलं काम करून घेते, कारण की पाणी अगोदर भरणं मेन आहे, कारण की ते अर्धा ते पाऊण तासच असतं. तर चला अगोदर पाणी भरते आणि मग नंतर ही राहिलेली क्लिनिंग करून घेते. पिण्यासाठी 2 हांडे एक माठ, तसं तर आम्ही जारचंच पाणी पितो, मी आणि माझं पिल्लू. मिस्टरांना काही नाही, कुठलंही पाणी चालतं. तर तोपर्यंत नळाला पाणी पण आलेलं होतं. बघा टाक्या आहेत, 2-3 टाक्या आहेत, इथे पण एक टाकी आहे. आणि बघा इथे म्हणजे 200 लिटरची निळी टाकी आहे. आणि बघा इकडे ना घर आहे, म्हणजे इथे जे मी आता तुम्हाला दाखवते वॉशिंग मशीनसाठी इकडं सोय केली. मी नको नको म्हणत होते तरी पावसाळ्यात पण मशीनवरती पाणी नाही गेलं पाहिजे, मोटरीने पाणी चढवावं लागतं त्या टाकीमध्ये. आणि त्यातली त्यात मी इकडं ठेवा म्हणत होते, इथे वरती घराच्या वरती किंवा किचनच्या व्हरांडीवरती टाकी ठेवा असं मी म्हणत होते. वॉशिंग मशीनला पाणी घेण्यासाठी वरतून प्रेशर लागतो, म्हणजे पडवीत वॉशिंग मशीन ठेवता येईल, पाऊस आला तर घरात घेता येईल, असं माझं चाललं आहे. तर काय मिस्टर ऐकत नाही, त्याच्यावरूनच आमचे रात्री वाद झाले. मग ते काय त्याच्यामुळे पाणी भरायला उठले नाही आणि त्यांचं चाललं आहे घरावर कुठं टाकी ठेवतात का असं तसं. आणि त्याला काय होतं आहे, घरावरती जसं आपण टॉयलेटवरती ठेवली तशी ठेवू शकतो म्हटलं, पाऊस आल्यावर मध्ये घेता येते वॉशिंग मशीन. म्हणजे आता मला असं वाटायला लागलं आहे, ते मी एक सुखासाठी घेतली होती वॉशिंग मशीन, आता ती न घेतली असती तर बरं झालं असतं असं वाटायला लागलं. कारण की गावाकडे कसं असतं, टॉयलेट बाथरूम बघा घरापासून थोड्याशा लांब अंतरावर असतं आणि वॉशिंग मशीन तिथं बाहेर ठेवणं, रोज घरात घे बाहेर घे, हे पॉसिबल नाही. ते एका माणसाचं उचलण्याचं कामच नाही, 2 जणं लागतात त्याला. आणि ते काय म्हणजे रोजच रोज माणसाला एक काम कमी व्हावं म्हणून करतो आपण, आणि ते जास्तीत जास्त प्रॉब्लेम क्रिएट होऊ राहिले त्यामुळं असं पश्चाताप येऊ राहिला आहे. पण बघूया आता, कोणतीही नवीन गोष्ट घेतली ना त्याची सवय होईपर्यंत वेळच जातो, मग एकदा सवय झाली ना मग काही वाटत नाही. असं हे चालूच राहतं माझं. मी माझं रुटीन शेअर करायला केलं तर वॉशिंग मशीनचं पण आलं मध्ये, म्हणून ते पण सांगितलं. आणि त्यानंतर बघा मी घरातले पण हांडे आणले. त्याच्यानंतर घरातले जे 2 हांडे असते ते घासून भरायचे असते. आणि त्यानंतर हे सकाळी कशी लाईट डीम असते त्यामुळे मोटर काय लावता येत नाही नळाला आणि ते हातानेच पाणी भरावं लागतं. आणि नंतर जेव्हा म्हणजे आता ती प्लास्टिकची जी टाकी घेतली 300 लिटरची टॉयलेटवरती ठेवलेली आहे, तर त्याच्यावरती भरायसाठी मोटर वापरतो आम्ही. आणि अगोदर नव्हते, आत्ता वॉशिंग मशीन घेतली म्हणून ती सोय करावी लागली, नाही तर मग सगळं जमीन लेवललाच टाक्या ठेवलेल्या आहेत. ह्या सिमेंटच्या 3 टाक्या आहेत, एक प्लॅस्टिकची निळी टाकी आणि एक अर्धी टाकी आहे सिमेंटची, असे भरपूर टाक्या आहेत. पाण्याची काय म्हणजे कमी नाही इकडे, भरपूर पाणी येतं आणि डेली पाणी येतं, रोज येतं पाणी आमच्या तिकडे, तरी पाण्याचा कुठलाही प्रॉब्लेम नाही. आणि 1-2 दिवस जरी नाही आलं पाणी ना तरी पण टाक्यांमध्ये पाणी भरलेलं असतं, त्यामुळे आम्हाला काही अडचण येत नाही.
आता बघा, मी घरातला जो हंडा होता तो पण घेऊन आले. नंतर जो दुसरा हंडा होता तो पण बाहेर काढला, म्हणजे त्यातलं पाणी होतं ते टाकून दिलं. पुन्हा तो घासून भरायचा आहे आणि माठ पण धुवून भरायचा आहे. हे सकाळी खूप धावपळ असते बरं का, म्हणजे हे जर घरी असले ना थोडीफार तरी मदत होती. म्हणजे मग जोपर्यंत त्यांनी जरी पाणी वगैरे भरू जरी लागले ना तर तोपर्यंत मी भांडे घासून घेते. पुन्हा आता बघा माझं अजून किचन वाटा ते पण पुसायचं राहिलेलं आहे, ते ते सोडून मी मला आहे ना अगोदर पाण्याचं बघावं लागतं आणि पूर्ण दमछाक होऊन जाते माहिती आहे का. सकाळी सकाळी एवढं पाणी भरून भरून आणि कपडे पण ओले होऊन जातात. थंडीच्या दिवसात आणखीन थंडी वाजती, कारण की एवढं सकाळी सकाळी उठायचं म्हटलं ना, म्हणजे पाणी भरायचं म्हटलं ना, पाणी गार असतं ना थंडीच्या दिवसात, हात पण नाही लावू वाटत पाण्याला, इतकं थंड असतं. पण आता काय करणार आहे, कधीतरी भरतात ते, कधी कधी माझ्या वाट्याला येतच, पण मदत पण करतात. असं नाही की ते म्हणजे इतर पुरुषांसारखं लगेचच मदत करत नाही घरामध्ये, करतात ते पण. कसं असतं, मूडवरती असतो खेळ आणि चांगला मूड असलं ना तर करतात, नाही तर मग एखाद्या वेळेस एका पदरावर आले ना की मग काय विचारूच नका. चालूच असतं म्हणा हे सगळ्यांच्याच घरी नवरा बायकोचं असं छोटे मोठे खटके उडतच असतात, ते काही एवढं विशेष नाही आहे. आता बघा मग जोपर्यंत पाणी भरत आहे तोपर्यंतच मी इथे काही म्हणजे आता माठावरचं झाकण पण लगेचच घासून ठेवून दिलं माठात पाणी ओतून दिल्याच्या नंतर. आणि काही सकाळी पण मी पाणी चालू असतानाच काही भांडी घासून घेते, म्हणजे जेवढे स्वयंपाकाचे वगैरे झालेले असतात तेवढे, जसं परत असती पीठ मळलेलं, पोळपाट, काही म्हणजे भांडे वगैरे असतातच म्हणा. आणि ही भांडे कसे एकदा घासल्यावर असं नाही की दिवसभर घासावं नाही लागत, 2-3 वेळेस भांडी घासावीच लागतात. आता हे नळाला पाणी चालू आहे तोपर्यंत माझे जेवढे झालेले आहेत म्हणजे भांडे मोकळी तेवढे मी घासून घेतले. आणि त्यानंतर पुन्हा भरपूर भांडे पडतात, चहाचं पातेलं पडतं, पुन्हा आपण भाजी आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून ठेवतो तर ती कढई पण पडते. असे भांडे चालूच असतात दिवसभर. पण सकाळी पण मी हे करून घेते, घासून घेते. नंतर पण पुन्हा मग थोडे कमी पडतात, एकाच वेळेस जास्त लोड येऊ नये असं माझं असतं. शक्यतो होतं तेवढं मी एकात एक किती कामं करता येईन, आपलं स्त्रियांचं असतंच मल्टीटास्किंग, म्हणजे एका वेळेस आपण एकापेक्षा जास्त कामं करतच असतो. इकडं प्यायचं पाणी भरायचं चालू आहे, इकडं माझे भांडे घासायचं पण काम चालू आहे, म्हणजे एका वेळेस भरपूर भरपूर कामं करतच असतो आपण. असं काही नाही की एकच पाणी भरतोय म्हणजे फक्त पाणीच भरायचं. आता बाबांच्या माठामध्ये पण मी पाणी ओतून दिलं, म्हणजे त्यांचं सेपरेट ठेवतो, रात्रीचं त्यांचं जेवणाचं ताट तिथंच होतं तर ते पण बाहेर घेऊन आले घासायला. आणि त्यानंतर आणि बघा पाणी भरून होत होतं आल्याच्या नंतर मग मी इकडे आले होते, कारण की अजून माझा गॅस वाटा पुसायचा राहिला होता. तर मी त्या अगोदर चहा ठेवते, कारण की चहा ठेवायचा बाकी होता. दूध तापवलेलं होतं मी, मग दूध साईडला काढलं, त्याच पातेल्यामध्ये दुधाच्या पातेल्यामध्ये चहा ठेवून देत आहे. आणि तोपर्यंत मग चहा ठेवला आहे ना तसंच मग मी गॅस पण लगेचच पुसून घेते. तर आता एका गॅसवरती मी चहा ठेवून दिलेला आहे. आणि त्यानंतर मी इथे पुसायला कापड बघत होते, ते सापडलं नाही, मग बाहेर बघत होते. तर बाहेरून पुसण्यासाठी एक कपडा घेऊन आले. आणि त्यानंतर मग जास्त काय खराब नव्हता झालेला, कारण की फक्त चपात्याचं पीठ वगैरे उडलेलं असतं ना, ते पुसून घ्यायचं असतं, म्हणजे क्लीनच असतं. कारण की माझी भाजी वगैरे काही सांडलेली नव्हती आणि चहा पण उतू वगैरे जाऊन दिला नाही ना, मग गॅस घासायची गरज पडत नाही, फक्त पुसून घेतला तरी पण चालतो आणि पटकन होऊन जातं. आणि आता मी लगेच चहा ठेवून होतोय तोपर्यंत बाबांचं ताट पण लगेचच ठेवून देत असते, म्हणजे ते झोपेतून उठायच्या आधीच माझं त्यांचं जेवणाचं ताट असं तिथं 8 वाजण्याच्या आत रेडी असतं. मग मी बघा भाजी पण ठेवते. आणि आमच्याकडं कसं चहा म्हणजे नाश्त्याला असं शिरापोहे वगैरे चालत नाही, गावाकडे लगेच भाजी चपातीच असते. आणि शिरापोहे केलं तर मिस्टरांना ते आवडत पण नाही, म्हणतात त्यांनी काय आवडत नाही, पोट भरत नाही, त्याच्यापेक्षा सरळ भाजी भाकरी केली ना ते खातात. ते सकाळी म्हटलं ना तरी खातात, 7ला 8ला त्यांचं काही नसतं असं सकाळी 7ला भाजी भाकरी नको आणि असं तसं, उलटं शिरापोहे आवडत नाही त्यांना. आता बघा चहा पण झाला होता लगेच. मग मिस्टर आणि सासरे दोघंच जण चहा घेतात. माझं पिल्लू म्हणजे अभिजित आणि मी, आम्ही दोघं दूध पितो. तर बाबांचं ताट वाढलेलं आहे, तर मी लगेच कढई मोकळी केली, भाजी काढून ठेवली, तर ताट ठेवून येते आता. ते तिकडं काय कॅमेरा कोणी माझ्या मागं घेऊन पळणार नाही, कारण की जे काय करायचं असेल ते माझं मलाच शूट करावं लागतं. त्यामुळं मी काय एका ठिकाणी ट्रायपॉडला लावून दिलेला आहे कॅमेरा आणि मला जिथं जिथं शक्य होईल तिथं तिथं ठेवले मी, कारण की असं आमच्या घरी इथं कोणी सपोर्टिंगला नाही का तू तुझं तुझ्या पद्धतीने कर, तुला काय करायचं ते कर, आम्हाला काही सांगू नको, असं तसं असतं त्यांचं. त्यामुळं काय मला असे शूटमध्ये म्हणा, कामामध्ये, माझ्या कामात कुठल्याही प्रकारची मदत होत नाही त्यांची. तर बघा अजून झाडू पण मारायचं राहिलं होतं, कारण की पाणी आलं ना, मग माझ्या चपात्या झाल्या आणि मी फक्त गॅसवरती ठेवलं आणि लगेच पाणी भरायला पळाली, त्याच्यामुळे हे सगळंच बाकी होतं. मग आता अगोदर झाडून घेते आणि नंतर यानंतर मला फरशी पण पुसून घ्यायची. आता ज्या ताई अगोदरपासून माझे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे, अगोदर कार्पेट होतं घरामध्ये बसवलेलं आणि दिवाळीमध्ये नवीन फरशी टाकलेली आहे दोन्ही पण रूमला, किचनला पण आणि म्हणजे हॉल आणि बेडरूम एकच आहे, कारण की दोनच रूम आहेत. आणि बघा इथं बाप बेट्याचा असा धिंगाणा चालू असतो सकाळी सकाळी. 7:45
7:45 वाजले आणि हे अजून पण अंथरुणावरच आहे, अजून अंथरूण उचलायचेत.
आता बघा मगाशी मोकळे केलेले जे भांडे आहे चहाचे त्याचे ते बाहेर नेऊन ठेवले, मगाशी पण घासले मी काही, अजून पण जेवणाचे पडतील आणि ते नंतर अजून एकदा घासावंच लागेल ना. त्या अगोदर मी ते फरशी पुसण्यासाठी मॉपमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये मी फ्लोअर क्लीनर आहे ते पण टाकून घेत आहे. आणि हे जे मॉप आहे ना, हे आम्ही जेव्हा दिवाळीमध्ये नवीन फरशी टाकली ना तेव्हा घेतलं, त्या अगोदर काय मॉप वगैरे नव्हतं आमच्याकडे. आत्ता जस्ट म्हणजे 1-1.5 महिना झाला आहे, पण याने फरशी पुसायला खरंच खूप सोपं जातं आणि पटकन पुसल्या जाते, म्हणजे जास्त वेळ काय लागत नाही फरशी पुसायला आणि भारी पण वाटतं. आणि म्हणजे असं फ्रीज खाली वगैरे कसं आपल्याला हात जात नाही ना, मग तिथे मॉपने पुसायला अगदी बरं पडतं. आणि आमच्या घरात असं ठरवलेलं आहे, मी जेव्हापासून फरशी टाकली तेव्हापासून अभिजितने सांगितलेलं आहे तू किचनची रूम पुसायची आणि मी माझी तिकडची हॉलची रूम, म्हणजे आता बेडरूम आणि हॉल रूम आहे ना ती ती मी पुसणार, असं त्याचं ठरलेलं आहे. पण त्याचं कसं असतं, सकाळची शाळा असली का त्याला जमत नाही, समजा थोडी लेट शाळा असली 10-11 वाजता तर मग त्याला वेळ भेटतो किंवा मग आणि तसंही ती काही एकदा पुसून होत नाही, दिवसातून मला 3-4 वेळेस फरशी पुसावं लागती. फक्त एवढं आहे का सकाळच्या वेळेस त्याचं म्हणणं असतं का मी एकच टाईम पुसणार, जास्त वेळेस मी काय पुसणार नाही, तू तुझी किचनची रूम पुसून घे, मग मी माझी रूम पुसत जाईन. पण मग त्यांनी आज काही तो लेट उशीर झाला होता आणि पप्पाचा त्यांचा धिंगाणा चालू होता म्हणून आज काय त्यांनी घेतली नाही पुसायला.
पण रोज तोच पुसत असतो इकडची रूम आणि हातरुणं पण उचलायचं त्याच्याकडेच असतं. आता किचन रूम पुसून झाल्याच्यानंतर मी इकडच्या रूममध्ये आलेले होते, जिथे आजी माझी मशीन असते, शिलाई मशीन, आणि इथंच मी व्हिडिओ शूट करत असते. सगळे एकाच रूममध्ये असतं, म्हणजे रात्री झोपण्यासाठी इथं हातरून टाकलेले असते, गादी वगैरे खाली. आता हातरुणांच्या घड्या घालते. आता मिस्टर म्हणते रोज जशी तूच करते काय असं सांगू राहिली, पण हे खरंच माझा मुलगा करत असतो. हातरून उचलायचं आणि झाडू मारायचं हे त्याच्याकडं असतं सकाळचं काम. पण कधी कधी कसं असतं, त्याच्या पण मूडवर असतं ना, आणि कधी कधी त्याला उठायला लेट झालं ना, 9 जरी वाजले तर हे मलाच करावं लागतं. आणि मुलांना पण कसं असतं माहिती आहे का, घरातल्या कामाची सवय आहे ना आपणच लावायला पाहिजे, नाही तर त्यांना असं वाटायला नको की हे काम मम्मीचंच आहे, मम्मीनीच केलं पाहिजे, असं काही नाही ना. आता माझे व्हिडिओ माझे मिस्टर पण बघतात ना, आणि ते कमेंट पण वाचतील आणि त्यांना पण माहिती आहे मी कधीच काही खोटं सांगत नाही किंवा खोटं बोलत पण नाही. जे काय असेल ते रिअल दाखवते, रिअल सांगते. आता याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचं म्हणजे असं दिखावा म्हणून काहीच नाही, जे आहे ते रिअल आहे आणि जे मी स्वतः म्हणजे माझं जे रुटीन आहे तेच दाखवत आहे. आणि मग साहजिक आहे ना, ते पण व्हिडिओ बघतात, आजूबाजूचे पण बघतात, मग त्यांना पण कळतं ना की कसं आहे काय. असं थोडी की घरामध्ये 4 माणसं असले तरी पण काम हे तेवढंच असतं ना, की खटल्याच्याच घरात खूप असतं असं काही नाही. प्रत्येकाला प्रत्येकाच्या याच्याने खूप कामं असतात, पण कसं असतं ना, ज्याला त्याला वाटतं की मलाच खूप काम आहे, हिला काहीच काम नाही म्हणून हिला वेळ भेटतो असं तसं. पण मला पण वेळ काढावा लागतो, वेळ मॅनेज करावा लागतो, तेव्हा मला कुठंतरी त्या मशीन कामावरती बसता येतं. नाहीतर मी जर म्हटलं मला हेच काम करायला 12 वाजतात, 1 वाजतात, त्याच्यानंतर मी कधी करू काय करू, पण नाही होणार ना. आपण जसं विचार करतो तसं असतं ते. आता माझं पण शरीर नाही साथ देत, कधी कधी खूप कंबर दुखतं, काय शिवणकाम करणं एवढं सोपं नाही. मान पाठ कंबर पूर्ण एक होते. माझ्या मिस्टरांना चांगलं माहिती, त्यांना अक्षरशः एवढं माहिती की माझा मेंदू हालत होता पाठीमागचा. आता तुम्हाला हसायला येईल, पण माझा जो डोक्याचा मागचा भाग आहे ना, तो मी जर स्ट्रेस घेतला ना, जास्त टेन्शन व्हिडिओचं वगैरे किंवा कामाचं माझ्या लोड, तर मला खरंच खूप त्रास होतो. आणि हे त्यांना पण माहिती आहे. मग ते पण म्हणते एवढा कशाला लोड घेते, एक दिवस आड व्हिडिओ बनव, रोज रोज कशाला करते, कारण की सगळंच बघून करायचं असतं ना. आणि व्हिडिओ बनवणं काही इतकं सोपं नाही, ते काय बनवायचं हे त्याची तयारी करणं हे ते सगळ्या गोष्टी बघायच्या असते, कारण की मला कोणी मदतीला नाहीच आहे. व्हिडिओ शूट करण्यापासून एडिट करेपर्यंत, पुन्हा ते कपडा कटिंग करणं, गोणी कट करणं, हे मी बारीक सारीक सगळं सांगत पण बसत नाही आपल्या व्हिडिओत. तर बघा दोन्ही फारशा पुसून झालेल्या आहेत, वाजलेले आहेत सकाळचे 8. आता यानंतर मी व्यायाम करत असते, कारण की सकाळी सकाळीच मी व्यायाम करत असते. हे ज्या ताई माझे रेग्युलरली व्हिडिओ बघतात त्या ताईंना तर माहीतच आहे. आता तिथं मशीनचे रूम आहे, तिथं फरशी ओली आहे, त्यामुळे मी इथे किचन रूममध्येच व्यायाम करत आहे, कारण की तिकडे ओली आहे तोपर्यंत सुकून जाईल. आणि जेव्हा मी स्वामींसाठी वस्त्र कसे शिवायचे त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मला कमेंट आली होती एका ताईंची की तुम्ही कोणता व्यायाम करता, तर ते दाखवा. तर त्यावेळेस मी शेअर केलं होतं मी कोणता व्यायाम करते म्हणून. आणि सकाळी रोज 10 मिनटे तरी मी व्यायाम करते, नित्य नियमाने करते, थंडी असो पाऊस असो कुठलाही काही असू दे, पण मी 10 मिनटं व्यायाम हा करतेच करते, कारण की ते ठरलेलं आहे माझं. आणि जोपर्यंत मी व्यायाम करत नाही ना तोपर्यंत मी म्हणजे नाश्ता पण करत नाही आणि आंघोळ केल्याशिवाय पण मी नाश्ता करत नाही. माझं ठरलेलंच असतं सकाळी सकाळी आणि हे मी करतेच करते.
कारण की ना ती सवय लागलेली शरीराला आणि मला पण करमत नाही. आणि तुम्हाला पण सांगेल मी की खरंच तुम्ही वेळात वेळ काढून स्वतःसाठी देत जा, एक स्वतःच्या तब्येतीची काळजी घेत जा. कारण की शरीर वय कोणतंही असून, म्हणजे काय म्हणतात ना, 30 असू नाही तर 40 असू नाही तर 50 असो, आणि प्रॉब्लेम हा येतच असतो. शरीर आहे शेवटी, काही ना काही दुखणे चालूच असतं. त्यामुळे आपलं काळजी आपण घ्यायची, व्यायाम पण करायचा, वेळेवरती जेवण खाणं पिणं. आता मी अगोदर नव्हते घेत तब्येतीची काळजी, पण आत्ता खरंच रिसेंटली घ्यायला लागले की जेव्हापासून मला रक्त कमी झालं होतं शरीरामध्ये, ब्लड कमी, तर पौष्टिक लाडू वगैरे. आता इथे मला हा जो दुसरा प्रकार होता ना व्यायामचा, तो करायला खूप हातं लागत होते, त्यामुळे इथे काय करता येत नव्हता. म्हटलं चला आता तिकडची फरशी वाळली असेल तिकडं करते राहिलेलं. किचनची रूम कशी छोटी होती, त्यामुळे इकडं डब्याला हात लागत होते, त्यामुळे म्हटलं चला आता इकडची फरशी वाळली तर इकडंच करूया, राहिलेल्या स्टेप आहेत त्या व्यायामच्या. आणि ह्या मी 100 वेळेस करत असते बरं का. म्हणजे हे जे इकडच्या हात तिकडच्या पायाला, आता मी हे स्पीडमध्ये घेतलं कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो ना त्यामुळे. आणि जर रुटीन शेअर करायचं म्हटलं ना तर खूप मोठा होऊन जातो, मग मला स्पीडमध्ये नाही घेतलं ना तुम्हाला पण बघायला बोर होईल. त्यामुळे मला हे जेवढं होईल तेवढं स्पीडमध्ये घेऊन, तरी 16 मिनिटाचा झाला हा इथपर्यंतचा व्हिडिओ, अजून पण पुढे किती मिनिटाचा होईल सांगता येत नाही. तर पहिलं आता हे ज्या व्यायामच्या स्टेप आहेत त्या करून घेत आहे मी. आणि ह्या मी 10 ते 15 मिनटं नित्यनियमाने करतच असते बघा. आणि सगळे प्रकार करते मी. आणि मी त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं आणि स्वामींचे वस्त्र कसे होते तेव्हा आणि आत्ता पण. आणि बघा हे शवासन आहे लास्टला, हे 2-5 मिनटं तरी हे शवासन करायचं. मी कधी कधी करते, कधी कधी नाही करत. डायरेक्ट सरळ आहे ना व्यायाम झाला ना लगेच आंघोळीला जात असते. पण आत्ता केलं कारण की खूप थकतं माणूस, घाम येतो, दमल्यासारखं होतं, त्यामुळं करायचं. तर आता चला मी आंघोळ करून येते आणि आंघोळ करून आल्याच्यानंतर पुढचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते, ठीक आहे. तर बघा म्हणजे 8च्या नंतर मी व्यायाम केला, म्हणजे 8:15च्या नंतर साधारणतः मी आंघोळ करून घरात आले. त्यानंतर बघा हे मेकअप पाऊच, याचा पण व्हिडिओ मी दाखवलेला आहे कटिंग स्टिचिंगचा, ज्या ताईंनी नसेल बघितला त्यांच्यासाठी दाखवत होते मी. आणि मी फक्त पतंजलीची ब्युटी क्रीम आहे ना तीच वापरत असते, बाकी दुसरं मला मेकअपमधलं काही कळत नाही आणि मी काही वापरत पण नाही प्रोडक्ट. फक्त एक पतंजलीची ब्युटी क्रीम आणि वरतून पावडर लावते आपली जी असते ती घरामध्ये रेग्युलरली, त्याला काही म्हणतात डलकम पावडर वगैरे, तीच वापरते. आणि एक टिकली लावते, सिंदूर लावते, बस. याच्या व्यतिरिक्त मी मेकअपमध्ये काहीच करत नाही, फक्त एवढंच करत असते. आणि एक म्हणजे ओठांना नाही का आपलं हे लावते लिप बाम वगैरे काही पण, म्हणजे आता थंडीचे दिवस तर आहे म्हणून पण लावते आणि एरवी पण लावावंच लागतं होटं उलू नये म्हणून, किंवा व्हॅसलीन वगैरे लावली तरी चालते. आणि बघा हे मेकअप पाऊच, याची कटिंग स्टिचिंग बघायची असेल तर तुम्ही सर्च करा varsha fashion मेकअप पाऊच, तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. आता डोकं विचारण्यासाठी बाहेर जावं लागतं कारण की घरामध्ये केस गळतात खूप आणि मग ते पांढरी फरशी, आणि जेव्हापासून फरशी टाकली तेव्हापासून मी केस विचारायला बाहेरच जाते, कारण की बाहेर पण एक आरसा बसवलेला आहे. तर चला कंगवा बघत होते, सापडत नव्हता, पोरांनी खाली टाकून दिलता कधी. आता बाहेर केस विचारते, दाखवते.
आणि जेव्हापासून घरात फरशी टाकली तेव्हापासून अभिजितचा स्टडी टेबल पण बाहेर ठेवला, बेड पण बाहेर घेतलेला आहे. बघा, बेडवरती ते बाप लेकं बसलेत मोबाईल बघत सकाळी सकाळी. दोघांची पण बघा स्टाईल, मस्तपैकी मोबाईल बघत बसलेली आहेत. आणि इकडं माझं केस विचरायचं काम चालू आहे. आणि माझे केस आहे ना खरंच खूप गळतात, प्रचंड गळतात. तुमच्याकडे जर काही तेल वगैरे असेल तर सांगा. मी केश किंग तेल लावून बघितलं, काहीच फरक पडत नाही. आत्ता पण सध्या सेसा तेल वापरते आणि तरी पण केस खूप गळतात. म्हणजे माझं तेल सेपरेटच असतं, यांचं कोणतंही असू दे, पण मी माझ्या स्वतःसाठी केस खूप गळतात ना, तर त्यासाठी बरंच ट्राय करून बघितलं आहे, आदलून बदलून तेल पण वापरलं, पण काही केस गळायचे काय थांबत नाही. तुमच्याकडे जर काही वेगळं तेलाचा काही प्रकार असेल किंवा काही इलाज असेल तर खरंच मला सांगा. माझे केस प्रचंड गळतात. मी तुम्हाला दाखवते घरात गेल्यावरती, म्हणजे इतके केस गळतात ना माझे, मी अक्षरशः पिशवीमध्ये साठवून ठेवते ते.
आणि तुमच्याकडे काही केस गळतीवरती घरगुती इलाज म्हणा किंवा काही वेगळं तेल जरी असेल ना तरी पण मला सुचवा, मी नक्की ते पण ट्राय करून बघेन. बघूया फरक पडतो की नाही केस गळायला. तर दाखवते आतमध्ये.
तर बघा, अशा प्रकारे माझे केस रोज एवढे गळतात ना, केस धुतल्यावरती जास्त गळतात. आज तरी केस धुतेल नव्हते एवढे. बघा, असे साचून ठेवत असते मी. काय करणार ना, असं वाटतंय कधी कधी खूप टेन्शन येतं, पण केस गळायचे काय दिस थांबत नाही. असो, चला आता मी तुम्हाला माझं हे जे रुटीन आहे morning routine ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आणि किती वाजलेले आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर जवळजवळ इथे बघा 8:45 वाजलेले आहे आणि बघा याच्यानंतर मला आता नाश्ता वगैरे करायचा आहे. तुम्हाला बी हे morning routine.
तर अशा प्रकारे मैत्रिणी मी तुम्हाला morning routine शेअर केलेलं आहे. म्हणजे पहाटे 5 वाजल्यापासून तर 8:45 पर्यंत आहे. इथून पुढे नाश्ता वगैरे, जेवण आणि त्यानंतर धुणं भांडी ते तर आहेतच. म्हणजे 1 तास तरी जाईल, म्हणजे 10 किंवा 10:30 पर्यंत जाईल. आणि तिथून पुढं आपलं जे शिलाईचं काम असतं ते सुरू होतं. म्हणजे मी तुम्हाला morning routine माझं कसं असतं, कसं सेट केलेलं आहे मी ते तुम्हाला एक शेअर केलेलं आहे व्हिडिओ. I hope तुमच्यासाठी हा युजफुल किंवा आवडला असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.